वाडा शहरामध्ये जे प्रमुख पाच पक्ष आहेत त्या पाचही पक्षांचे उमेदवार हे वॉर्ड क्रमांक सात मध्ये उभे आहेत. वॉर्ड क्रमांक सात हा दोन हजार सतराला सर्वसाधारण म्हणजे ओपन होता. आता तो ओबीसी महिलेसाठी खुला झाल्याने तिथे ओबीसी महिला आता उभ्या राहिलेल्या आहेत. दोन हजार सतरा मध्ये या मतदारसंघामध्ये सातशे एकोणीस मतदार होते, चारशे पन्नास मतदान झालं होतं आणि त्यापैकी संदीप चंद्रकांत गणोरे यांना एकशे बावन्न मतं मिळाली होती. शिवसेनेतर्फे ते निवडणूक लढवत होते. त्यांना बहुजन विकास आघाडीच्या देवेंद्र रघुनाथ भानुशाली यांनी टफ दिली होती. त्यांना एकशे सव्वीस मतं होती. म्हणजे फक्त सव्वीस मतांनी शिवसेनेचे उमेदवार संदीप गणोरे हे तिथे विजयी झाले होते. दुसऱ्या क्रमांकावर बहुजन विकास पार्टी होती. समीर म्हात्रे हे भाजपातर्फे उभे होते. भाजपा इथे तिसऱ्या क्रमांकावर फेकला गेला होता, त्यांना अवघी पंच्याण्णव मतं होती. तर सरफराज रब्बानी धांगे हे राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे उभे होते, त्यांना बहात्तर मतं होती. ते राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष एकसंघ असताना त्यांना अवघी बहात्तर मतं होती. आता इथे राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतर दोन्ही पक्षाचे उमेदवार इथे उभे आहेत. खरं तर हा मुस्लिम बहुल मतदारसंघ आहे. इथे नवीन मशीद परिसर आहे, मुस्लिम अली, त्याच्यानंतर हनुमान मंदिर, सोनारपाडा, नेहरू नगर हा परिसर आहे. एकूण मतदार आठशे अठरा आहेत आणि आठशे अठरा पैकी किती मतांमध्ये विभागणी होते त्यावर जय पराजयाची गणित अवलंबून आहेत. दोन हजार सतरा मध्ये इथे नोटाला पाच मतं मिळाली होती. आता इथे पाच उमेदवार उभे आहेत. दोन हजार सतराला इथे चार उमेदवार उभे होते. आता एक उमेदवार वाढलेला आहे, कारण राष्ट्रवादी दोन झाल्या, राष्ट्रवादीचे दोन उमेदवार आहेत. त्यामध्ये पहिला उमेदवार आहे रिद्धी गौरव भोईर, या एनसीपी अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडनं उभे आहेत. रिद्धी गौरव भोईर यांनी भाजपाकडे उमेदवारी मागितली होती. भाजपाकडनं त्यांचं तिकीट जवळजवळ फिक्स झालं असं सांगितलं जात होतं. पण त्यांना तिकीट नाकारल्याने त्यांनी बंडखोरी केली आणि अजित पवार गटामध्ये प्रवेश करून त्यांनी तिकीट मिळवलं. नगराध्यक्ष पदासाठी त्यांनी अर्ज केला होता, मात्र तो अर्ज मागे घेतला गेला आणि आता फक्त त्या वॉर्ड क्रमांक सात मधून लढतायत. रुबीना मुख्तार शेख ह्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडनं लढतायत. एकच मुस्लिम उमेदवार असल्याने आता तिथे त्यांना पाठिंबा मिळेल असं सांगितलं जातं. मात्र दोन हजार सतरालाही एकच उमेदवार होता, मात्र अवघ्या बहात्तर मतांवर त्यांना समाधान मानावं लागलं. या मतदारसंघामध्ये दोनशे बेचाळीस हे मुस्लिम मतदार आहेत. दोनशे बेचाळीस मतदार मुस्लिम असल्याने इथे एनसीपीने शरद पवार गटाने दावा केला होता की आम्ही ही निवडणूक सहज जिंकतोय, मुस्लिम समाज एकत्र होईल आणि दोनशेच्या आसपास आम्हाला मतं मिळतील असं तिथले प्रमुख नेते सांगतात. प्रत्यक्षात मुस्लिम समाज हा एकत्र होईल का, एक गठ्ठा मतदान करेल का, अशी शंका व्यक्त केली जाते. तिसरा उमेदवार आहेत नमिता संदीप गणोरे. हे उपनगराध्यक्ष संदीप गणोरे यांच्या पत्नी आहेत. त्या शिवसेनेकडनं उभ्या आहेत आणि त्याच्यामुळे इथे लढत ही प्रतिष्ठेची समजली जाते. चौथे उमेदवार आहेत प्रांजल प्रथमेश गंदे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाकडनं ते उभे आहेत. प्रसाद गंदे, प्रथमेश गंदे यांच्या त्या पत्नी आहेत आणि इथे वाणी समाजाचं मतदान थोडंफार असल्याने त्याही रिंगणात उभे आहेत, ते आपलं नशीब आजमावत आहेत. तर मयुरी समीर म्हात्रे या बीजेपी कडनं उभे आहेत. म्हणजे मागच्या वेळेस जे समीर म्हात्रे उभे होते त्यांच्या या पत्नी आहेत. मागच्या वेळेस तिसऱ्या क्रमांकावर बीजेपी होती, आता बीजेपी मध्ये बंडखोरी झालेली आहे. त्याच्यामुळं इथे निकाल नेमका काय लागेल हे सांगता येत नाही. इथला बराचसा निकाल हा नेहरू नगरवर अवलंबून असतो. नेहरू नगर सध्या रिद्धी गौरव भोईर यांच्या पाठीशी आहे. त्याच्यामुळं ही एक गठ्ठा मतं रिद्धींना मिळाली तर तिथे चमत्कार होऊ शकतो. प्रत्यक्षात मात्र इथे पाच उमेदवार आहेत आणि इथे उपनगराध्यक्ष संदीप गणोरे यांच्या पत्नी उभे असल्याने आता या मतदारसंघाकडे सर्वांचं लक्ष लागलंय.